बारीक आहेत पण मस्तपैकी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव यश, मी तुमचं माझ्या KOKAN VLOGS या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे शुक्रवार आणि आज आमच्याकडे पापलेट बनणार आहेत. तर माझे बाबा आत्ताच पापलेट घेऊन आले आहेत, तर आता ते क्लीन करतायत. तर मी तुम्हाला दाखवतो की कसे क्लीन होतात आणि त्याच्यानंतर ते क्लीन झाल्यानंतर मग आपण आपल्या रेसिपीकडे जाऊया. मित्रांनो, हे आपल्या आज पापलेट बनवणार आहेत. तर हे पापलेट आहेत, हे बघा मस्तपैकी. आता याची कटिंग चालू आहे. तर आता हे कटिंग करूया फटाफट, मस्तपैकी स्वच्छ पाण्याने धुवून वगैरे घेऊया आणि त्याच्यानंतर मग आपण आपल्या रेसिपीकडे जाऊया. आपले पापलेट कट करून घेतलेले, ते आता मस्त स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घेतलेत. ठीक आहे, आता त्याला त्याच्यावर हे लिंबू, आलं लसूणची पेस्ट, हळद, मीठ लावून ठेवून द्यायचं. हे बघा मस्त पापलेट झालेत.
हं.
तर मस्त असा लिंबू पिळून घ्यायचा.
हं. पाणी सगळं हं.
पहिला पाणी सगळं काढून घ्यायचं.
उकळून घ्यायचं सगळं.
हम्म सगळं पाणी काढून झालं तर मस्तपैकी याच्यावर लिंबू पिळायचा.
हं.
मस्त लिंबू पिळला. आणि हे बनवलेलं आहे हे सारासाठी. हे बघा, हे आगूळ, हे आगूळ आगूळ लागतंच. कोकम असेल तर कोकम घालू शकता, नाही तर मग आगूळ घालायचे.
हं.
आगूळ असेल तर मग ते काय बोलतात त्याला,
हे आगूळ लावलं लागतं, चांगलं असतं लावलं.
आगूळ लावल्यानंतर नाही नाही लावलं तर काय होतं,
नाही ते उग्रसपान वशाट लागतं.
पूर्वजपणा वाटत.
उग्रस पण हा वशाट लागता.
थोडंसं मीठ
मीठ द्या थोडंसं.
मीठ आगूळ लावून ठेवायचं, नंतर मग आलं लसणीची पेस्ट लावायची, तोपर्यंत त्याला मुरेल आतमध्ये.
हम्म हम्म हा तेच आगूळ लावायचं.
हं. कोकम लावलं तरी चालतं.
हा कोकम लावलं तरी चालतं, आंबट असं लावायचं.
हं. आंबट पाहिजेच, आमट्याशिवाय चव नाही मच्छीला.
आंबट. हम्म
मच्छीला का कशालाच.
सगळ्याच त्याला हो.
हं. असं लावून ठेवायचं, मग त्याच्यामध्ये तो मुरेल सगळं.
हम्म ठीक आहे. तर चला आता आपण ह्याच्याकडे बघा, हे वाटपासाठी काढून ठेवलेलं आहे. ठीक आहे.
वाटप झालंय का? कांदा, खोबरं, धने,
आणि हे
चटणी बनवायला,
चटणी बनवलं, हा माशाचं सार बनवायला
सुकी मिरची,
माशाचा सार बनवायला.
सुकी मिरची, खोबरं, लसूण आणि थोडे धने, बडीशेप घेऊन हां चटणी बनवायची.
सुकी मिरची, खोबरं, लसूण, हा हे सगळं घालून याचं मिक्सर केलंय. आता याची चटणी बनवायची. तर ठीक आहे, आता आपण हा भात इथे रेडी. तर मित्रांनो, आता हे इथे गॅस चालू केली आहे, त्याच्यावर तेल टाकलंय. आता हे हिंग घालण्यात आलंय.
थोडंसं हिंग घालते.
त्याच्यानंतर हे काय आहे?
आलं लसणाची पेस्ट.
आलं लसूणची पेस्ट मस्त त्याला भाजून घ्यायचं.
मस्त सुगंध सुटलाय ना.
हम्म आलं लसूण पेस्ट मस्त शिजवून घ्यायची.
हम्म, नंतर थोडंसं कांदा टाकायचा.
त्याच्यानंतर कांदा घालायचा, मस्त कांदा घालून घ्यायचा.
कांदा पण चांगला फ्राय करायचा.
हम्म
चांगला तेलात ना कांदा आणि लसूण चांगली फ्राय करून घ्यायची.
हम्म
उग्रसपान सगळा निघून जातो त्याचा.
हा
नंतर हे आपण खोबरं, मिरची हे सगळं केलंय ना, ते वाटप टाकायचं याच्यात.
हम्म हम्म हा त्याचं मिश्रण आहे ना ते घालून घ्यायचं चटणीसाठी.
हम्म. हा, चटणीसाठी.
हा माशाच्या चटणीसाठी त्याला पण मस्त एकजीव करून घ्यायचं,
हम्म.
मस्त मिक्स करून घ्यायचं.
कढी, पापलेटची कढी. कोकम टाकायचं, कोकम पाहिजेच, आंबटपणा.
हम्म हा कोकम घालायचे दोन तीन परत
हम्म. दोन तीन ह्याला टाकायची रश्श्याला कोकम, चांगले आंबट.
कोकम घातलेले आता. आता परत एकदा मिक्स करायचं असं मस्त आहे की बघा
हम्म.
मस्त मिक्स करायचं. असं जाडच आहे मस्त आहे का, जाडसर झालाय.
चटणी भाकरी बरोबर पण खाता येते, चपाती बरोबर पण, भाताबरोबर पण.
हम्म हो मस्त उकळी येईपर्यंत त्याला ठेवून द्यायचं आणि त्याच्यानंतर मग मासे सोडायचे.
हम्म. नंतर मासे सोडायचे.
मित्रांनो हे सगळं आता फ्रायसाठी आहे, पापलेट फ्राय.
हम्म. ही
त्याच्यासाठी आधी हळद घातली आहे आणि त्याच्यानंतर हे आता आलं लसणीची पेस्ट,
आलं लसणीची पेस्ट ती लावूनच घ्यायची. आपण मगाशी कोकम आणि मिरची हे लावलेलं ना मीठ.
हा कवकळ आणि आगोळ वगैरे लावून घेतलेला. आता हे लावायचं आणि त्याला ठेवून द्यायचं थोडा वेळ.
हम्म. हे लावायचं. हम्म.
सगळ्या सगळ्या ठिकाणी सगळ्या ह्याच्यामध्ये लावून टाकायचं.
हे लावायचं चांगलं.
हो म्हणून त्याला चिरे पण पाडलेले आहेत की सगळा मसाला आतमध्ये गेला पाहिजे, त्याच्यासाठी त्याला चिरे लावले, चिरे पण पाडले आहेत.
हम्म. हा. हम्म.
मस्तपैकी लावून घ्यायचं आणि जास्तच लावायचं कारण का आलू लसूणची टेस्ट मस्त येते त्याला.
चांगले.
हो आता मस्तपैकी लावलेलं आहे त्याला.
हम्म.
छान असं लागलेलं आहे.
मग थोडं हे झालं का थोडंसं मग मसाला नंतर थोडा वेळानं लावतो.
हो, नंतर मसाला लावायचा.
हम्म.
हे आता असं लावून ठेवलेलं आहे.
हम्म.
तोपर्यंत याला बघा होतं उकळी यायला चालू झाली आहे. हळूहळू याला उकळी पण येते.
हे सगळं मुरलं ना आतमध्ये का छान लागतात मच्छी कुठली.
हम्म. हो, मग छान टेस्ट येते तेच.
हम्म.
मस्त लागला पाहिजे त्याला.
काही लोकांची पद्धत वेगळी असते, आपली पद्धत वेगळी.
हम्म.
खायला एकदम मस्त लागतं.
मस्तपैकी झालं बघा.
हम्म. नंतर हे मुरलं की मग नंतर मसाला आपण लावूया.
आता मित्रांनो याच्यामध्ये बघा मसाला चालू घातलाय, मालवणी मसाला आहे हा.
मसाला आपला मालवणी मसाला. हं.
त्या मालवणी मसाला घालायचा.
आणि
त्याच्यानंतर हे काय आहे दाखव.
हे थोडंसं आपलं
हे बघा, हा फिश फ्राय मसाला आहे.
हां घालायचं, आवडीनुसार घालायचं.
हा फिश फ्राय मसाला पण घायला घालायचा याच्यात. हम्म.
असं.
हा हा फिश फ्राय मसाला मस्त घातलाय.
हं. असं
त्याला मस्तपैकी सगळीकडून परत लावून घ्यायचा.
लावून घ्यायचं.
हम्म. सगळा इथे लागला पाहिजे त्या आत, म्हणून त्याला चिरा पाडायचा, म्हणजे सगळा मसाला आतमध्ये जातो.
हम्म. आतमध्ये जातो आणि मग खायला पण टेस्टी लागतं ना.
हम्म. खायला पण टेस्टी लागतंय.
हम्म. परत आपण थोडं नंतर फ्राय करताना ना तांदळाच्या पिठामध्ये पण मसाला घेतो.
हो, तांदळाच्या पिठात
हम्म. पण थोडा मसाला घ्यायचा.
थोडा घ्यायचा. हो, म्हणजे तो वरच्या कोटिंगला मसाला लागतो त्याचा.
हम्म. लागतो लागतो. हम्म.
याच्या मस्त याला उकळी येते. अजून थोडी उकळी आल्यानंतर मग ह्याच्यामध्ये मासे सोडायचे.
त्यामध्ये.
ह्याच्यावर
हम्म.
आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया
थोडीशी हां.
मस्तपैकी.
मच्छी आपण जशी करू ना तशी वेगवेगळ्या पद्धतीने टेस्टी पण लागते हे सगळं टाकल्यानंतर.
हम्म. वेगवेगळ्या, हो तेच मस्त आहे. आत्ताच त्याचा छान सुगंध येतोय आणि कोथिंबीर लागतेच, कोथिंबीर असेल तर अजून मस्त.
हम्म. मस्त.
त्याला पण बघा, हे बघा मस्त की उकळी सुटले. मस्त आता मिक्स करून घेऊया. हे बघा, अशी जाड अशी जाडसर.
आता हे
आता याच्यामध्ये आपण मासे सोडायचे मस्तपैकी.
हे मासे सोडायचे.
माशाची कुटं सोडलेली आहे, त्याच्यानंतर त्याला मिक्स करायचं मस्तपैकी. हलक्या हाताने करायचं, नाहीतर त्याचा चुरा होईल. ठीक आहे, त्याच्यात मासे सोडलेले आहेत.
सोड.
झालं. हे दुसरे मासे.
मस्तपैकी. आता याला परत थोडंसं पाणी घालायचं.
थोडंसं थोडंसं पाणी टाकायचं.
हां, हे थोडंसं पाणी घातलेलं आहे, परत याला मिक्स करून घ्यायचं
हम्म. हम्म.
मस्तपैकी.
शिजेल ते.
हम्म, आता याला शिजत घालायचं, हलक्या हातानेच हे करायचं, शिजत घालायचं.
हम्म.
तर आता शिजेल तोपर्यंत आपलं हे इथे आहेच.
हे आहे.
आणि ते झाल्यानंतर आपण फ्राय करताना दाखवूया की कसे फ्राय होतात. मित्रांनो, हे बघा माशासाठी आता हे आपण तवा घेतलेला आहे. तर आता तो मस्त गरम झाला, आता तेल घालून घेऊया. तर आता तेल घालतोय, बघा मस्त तेल घातलंय. ठीक आहे. आता हे तांदळाचं पीठ घेतलं, याच्यामध्ये मसाला आणि थोडंसं मीठ आणि हे मासे ते मगाशी मॅरिनेट करून ठेवलेले ते. तर आता ते आपण बघूया कसे सोडतात तेलामध्ये. तर आता मस्त दोन्ही साईडहून त्याची अशी कोटिंग करून घ्यायची. मस्त कोटिंग झालेली आहे.
हम्म. तर तेल टाकलं ना,
तेल तापलं ना का तेलामध्ये घालायचे. दाखव असे सोड. हां, हे बघा मस्तपैकी दोन्ही साईडहून झालेलं आहे. हम्म, छान वाटतं, कुरकुरीत होतात.
हम्म.
आता बघा तेल तेल तापलेलं आहे.
कुरकुरीत होतात. बारीक गॅसवर मस्त
हां, बारीक गॅसवर मस्त दोन्ही साईडून फ्राय करून घ्यायचे.
चांगलं शिजवायचं, त्यांना फ्राय करायचं चांगलं.
आज त्याच्यामध्ये ते ह्याचं हे नाही टाकलं.
आज नाही टाकलं, विसरले.
हम्म, मस्त तीन घातलेले आहेत.
हम्म.
आता बघूया ते कसे फ्राय होतात.
तर दोघंच असतात ना खायला, आम्हाला बस होते दोन.
हम्म, आता मस्त एका साईडून झालेलं आहे, आता दुसऱ्या साईडून परतून घेतलंय.
हो.
मस्त आहे बघा कलर बघा, एक नंबर मस्तपैकी. ते आपले मासे होताच आहेत, पण हे बघा आपलं हे कालवण झालेलं मस्तपैकी. त्याच्यावर कोथिंबीर वगैरे घातलेली आहे. तर मस्त आपलं कालवण झालंय. तर आता मासे झाले तर त्याच्यानंतर एक भाकरी बनवून घ्यायची. ती भाकरी बनवणार बनवताना पण दाखवू. हे बघा मस्तपैकी हे ह्याच्यात घातलेलं आहे,
घेतला ना
पीठ मळून घेतला. आता ही
अशी थापायची.
हम्म इथे तपा तवा ठेवलाय आणि हे बाकीचे मासे फ्राय होत आहेत.
हम्म.
तर आता मी बघूया. आता हे हम्म जेवायला बसणार.
ते झालं तर मग जेवायला बसणार गरम गरम.
तर आता हे पहिले भाकरी बनवून घेऊया मस्तपैकी.
अशी साईड साईडनी लाटायची भाकरी, म्हणजे गोल येते आणि हम्म,
हम्म साईड साईडने थापायची मस्तपैकी आणि तवा मस्त गरम झाला पाहिजे.
गरम झाला पाहिजे, म्हणजे पातळ होते भाकरी.
हम्म मस्तपैकी बघा.
हम्म.
मस्त भाकरी थापून झाली आहे छान अशी.
हम्म.
आता घालून घ्या.
हम्म. तवा चांगला कडक तापलाय.
तवा तापलेला आहे मस्तपैकी.
हम्म.
आता ही भाकरी एक नंबर.
असं
हम्म आणि त्याला पाणी लावायचं.
असं पाणी लावायचं.
मस्त पाणी लावलेलं आहे छान. त्याला थोडंसं शेकायला द्यायचं.
हा, पलटी करायची.
शेकल्यानंतर मग पलटी करायचं. हे जास्त वेळ लागत नाही भाकरी बनायला, लगेच बनते. हे बघा, एका साईडून झाली पण दुसऱ्या साईडने शिजते. मासे शिजतात. हे थोडंसं सलाड आहे आणि भाकरी,
दोन भाकऱ्या.
दोन भाकरी. हो,
पप्पा तर खात नाही.
दोन भाकऱ्या. इथे भाकऱ्या बघा वळ वळतात मस्तपैकी. थोडंसं पीठ लावून त्याला परत थापून घ्यायचं.
आपण घ्यायची दुसरी भाकरी.
हे बघा, अशी थापायची, अशी आली पाहिजे गोल.
पीठ चांगला मळून घ्यायचा, मग काय फुटत नाही साईडने.
हम्म हो तेच मीठ म्हणाला. हे बघा आपली भाकरी एका साईडून झालेली आहे.
हम्म.
आता खालच्या साईडून ती शिजते, ती झाली तर मग ती काढून घ्यायची. तर चला आपण भेटूया थोड्याच वेळात. आता सगळं झालेलं आहे, मग नंतर डायरेक्ट खायला भेटूया. मस्त फुगलेली आहे भाकरी आणि दुसऱ्या साईड मस्त एका दोन्ही साईडून शेकून पण झालेली आहे.
हम्म. फुल झाले बघा.
हम्म
अशी अशी फुगली पाहिजे भाकरी बघ मस्त.
हम्म त्यासाठी पीठ चांगलं मळायचं.
हम्म.
पीठ चांगलं मळालं की ती भाकरी पण चांगली शिजते.
चांगलं.
तर आता आपण काढून घेऊया.
हे बघ कसं
हम्म हे बघा मस्तपैकी.
मस्त.
आता परत ही दुसरी भाकरी काढून घेऊया आपण.
असं.
ही खूप मोठी झाली आहे.
ती लाची होती ना, थोडीशी मोठीच केली.
हम्म मस्तपैकी पाणी परत लावून घ्यायचं
हम्म.
आणि झालं.
झालं.
मासे पण शिजलेत. आता फक्त ही भाकरी बनली का डायरेक्ट खाऊन घ्यायचं.
खायची.
आता मित्रांनो हे पहिला भाकरी घेऊया. भाकरी त्याच्यामध्ये पहिला सारा असं लिंबू पिळून घेऊया. लिंबू पिळून घेतल्यानंतर ही भाकरी आणि त्याच्यानंतर मस्त असं हे करायचं, खाऊन घ्यायचा. हम्म एक नंबर झाला, खूप छान मस्त झाला पापलेट फ्राय आणि पापलेटचं कालवण.
तर अशाच प्रकारे आपली प्लेट आहे, मस्तपैकी खाऊन घेऊया आणि खाऊन मग भेटूया. तर मित्रांनो, आमचा मस्त खाऊन झालेलं आहे. तर तुम्हाला आजची आमची माशाची रेसिपी आवडली असेल, मासा फ्राय आणि माशाचं कालवण, तर आम्हाला नक्की फॉलो करा. आम्ही असेच नवीन नवीन पदार्थ तुमच्यासाठी घेऊन येऊ.